नमस्कार. आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर आणि कुटुंबाची वाताहात ह्याबद्दल मी आता सांगते. कुटुंबाची आणि ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त स्त्रीची. केरळमध्ये शोभा सजू साजू हिचा चेहरा आणि दुसऱ्या कोणाचं तरी शरीर असा न्यूड असलेलं शरीर असा एक व्हिडिओ करून व्हायरल करण्यात आला आणि तिच्या नवऱ्याच्या क फर्ममधल्या एका माणसाने तो पाहिला आणि त्याने पण तो व्हायरल केला आणि त्याच्या ते कळल्यानंतर तिच्या नवऱ्याने तिला तीन मुलांसकट तीन मुलांना घेऊन तो ती वेगळा झाला आणि ती तिला सोडून दिलं. तिला घटस्फोट ह्याच कारणाने दिला की ती नाही न्यूड फोटो तिचे न्यूड हे करते म्हणून. आणि तिने खूप सांगितलं की हा माझा फोटो नाही, मी हे केलेलं नाही आणि तिचं निरपराधित्व प्रूफ साक्ष सिद्ध करायला ती तीन वर्ष लढली. तीन वर्षानंतर कळलं की तिने तिने केलेलं नाही. हा फोटो चेहरा तिचा आहे पण शरीर तिचं नाही. पण तरीही तिला कुटुंबाने म्हणजे तिच्या नवऱ्याने परत घेतलं नाही. आणि मुलांना भेटावं म्हणून तिला ती तळमळायची, शाळेकडे मुलांना भेटायला जायची. कुटुंब न्यायालयातून तिने मुलांना शनिवारी रविवारी भेटायची परवानगी मागितली, पण मुलीच्या तोंडून वदवून घेतलं की आई छळते आणि त्यामुळे तीही बंदी झाली तिला भेटायची. तर ह्या आधुनिक तंत्रज्ञानाचं म्हणजे ती एका दृष्टीने ती जिंकलेली आहे. अग्निपरीक्षा तिने दिली की तो फोटो तिचा नाही, तिचा चेहरा फक्त वापरलेला आहे, फोटो माफ मार्क केलेला आहे, पण तरीसुद्धा तिला तिच्या नवऱ्याने स्वीकारलं नाही. ह्या आधुनिक तंत्रज्ञानाचा दुरुपयोग करून किती त्रास होतो. पण मला खूप तिचं कौतुक वाटतंय त्या सा शोभा साजूचं. मागे त्या डॉक्टरने आत्महत्या करून घेतली, ती लढली नाही. मला मला अशा साजूचं, शोभा साजूचं खूप कौतुक वाटतं. किती तळमळत असेल मुलांसाठी, कुटुंबासाठी, आणि पै तिलाही कठीण होत असेल आर्थिकदृष्ट्या. एकीकडे न्यायालयामध्ये लढा द्या, एखाद्या समाजाकडे तोंड द्या, पण ती स्वतःचं पावित्र्य सिद्ध करण्यासाठी लढते आहे. तुम्हाला माहीत आहे का, ह्या इंटरनेट, स्मार्ट मोबाईल आल्यापासून शोभासारख्या अशा अनेक अनेकांची शोकांतिका झालेली आहे. दोन हजार सतराच्या आकडेवारीनुसार जगातील सात अब्ज लोकांपैकी तीन अब्ज म्हणजे चोपन्न टक्के लोक इंटरनेटचा वापर करतात. त्यातील दोन अब्ज समाज माध्यमांचा म्हणजे सोशल नेटवर्किंगचा वापर करतात, म्हणजेच थ सदतीस टक्के लोक तर चार अब्ज लोक मोबाईल फोनचा वापर करतात. एकूण सहासष्ट टक्के लोक हा याचा वापर करतात आणि जसा जसे त्याचा उपयोग चांगल्या गोष्टीसाठी केला जातो तसंच विकृतांसा विकृतांकडून अनेकांना छळण्यासाठी केला जातो. अगदी भारतातही सायबर गुन्हे सर्रास सुरू झालेले आहेत. सायबर सेलची स्थापना, स्वतंत्र सायबर सेलची स्व स्थापना करण्यात आली आहे. Email, chat, mobile, voice communication, blog, chat log इ इत्यादी माध्यमांचा जीवघेणा व्या गैरवापरही सुरू झालेला आहे. अत्यंत कठोर, जीवघेणी, अपमानास्पद शेरेबाजी, थेट धमकी, ज लैंगिक कॉमेंट्स, स्टॉकिंग, ट्रोलिंग, बुलिंग यावर कडी म्हणजे अश्लील व्हिडिओज, फोटो पाठवणे, पॉर्न साईट्स पाठवणे, फोटो व्हिडिओ व्हायरल करणे, करण्याच्या धमक्या देणे याचे अनेक जण बळी पडले. त्यातच आणखी एक प्रकार म्हणजे आता अनेकांना माहीत आहे, तो म्हणजे रिव्हेंज पोर्न. एखाद्या तरुणीने प्रेमाला नकार दिला किंवा त्या दोघांमधले काही कटू घ घटना घडली तर घडलेले घ तिचे नग्न फोटो आणि व्हिडिओज व्हायरल करून तिचा सूड घेतला जातो. असंख्य तरुणी अगदी देशा परदेशातीलही याला बळी पडल्या जात आहेत. काहींचे फोटो स्वतःचे होते, काहींचे मॉर्फ केलेले होते, घडवलेले होते. केरळमधील शोभा साजू हा एक बळी आहे. पण तो सूड होता का का अजून काही हे उघडकीला आलेलं नाही. हे कृत्य कोणी केलं हे अजूनही उघडकीला आलं नाही. तिने जेव्हा न्याया न्यायालयाची मदत मागितली तेव्हा तेथील पोलीस सहाय्यक आयुक्त के लालाजी यांनी थेट क केंद्राकडून मदत मागितली आणि आधुनिक तंत्रज्ञानाची मदत आणि फॉरेन्सिक लॅबने तिचे मूळ फोटो आणि व्हिडिओज यांची तुलना केली. तिच्या शरीरावरील खुणा दाखवण्यासाठी तिला महिला मेडिकल अधिकाऱ्यांसमोर पाठवण्यात आलं. पूर्ण तपासणीनंतर हे जाहीर करण्यात आले की व्हिडिओतील स्त्री आणि शोभा यांच्यात साम्य नाही. ती व्हिडिओ ती व्हिडिओतील स्त्री ही शोभा नाही. निकाल स्वच्छ आहे, स्पष्ट आहे. नि शोभा निष्कलंक बाहेर पडलेली आहे. पण तरीही तिच्या नवऱ्याने तिचा स्वीकार केलेला नाही. सीतेबरोबर तिचे लवकुश सोबत होते. ह्या शोभाला मुलांपासूनही पारखं व्हावं लागलं. एकटी, तिला मुलांचाही आ आधार नाही आहे. आता तिचं एकच हे आधार म्हणजे ज्या अधमाने कृत्य केलं आहे त्याला धडा शिकवायचा हा एक दृढ निश्चय, हे एकच तिच्या जगण्याचं आता एक मोठं कारण ठरलेलं आहे.
खरंच मला पुन्हा पुन्हा अशा अनेक मुली डॉक्टर वगैरे ह्या मुली चांगल्या शिकलेल्या वगैरे आणि अशा पद्धतीने एकदम टोक गाठतात त्यावेळेला अशा शोभा, आता हिचं शिक्षण वगैरे मला माहीत नाही आहे, पण निडरपणे आपला पवित प पावित्र्य सिद्ध करायला राहील, सज्ज आहे. तीन वर्ष तिने किती अपमान भोगला असेल समाजाकडून, नवऱ्याने तर सोडलंच, मुलं पार मुलांपासून पारखी झाली, समाजाने काय कमी छळलं असेल, पण या सगळ्याला तोंड देऊन ती तिचा लढा लढते. देव करून तिच्या लढ तिला सामर्थ्यही मिळो आणि तिचं मनात ती म्हणजे ती तिचा अजून कोणी केलेलं हे कळू द्या, कारण अशा माणसाला पकडल्याशिवाय अजून दहा लोकांचे संसार नाही तर तो उद्ध्वस्त करेल. एवढीच मी देवाकडे प्रार्थना करते. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचा हे आभार मानते. मला खूप राहून राहून आश्चर्य वाटतं, तीन मुलां मुलं झाल्यावर सुद्धा नवरा असा फोटो आला आणि आ माहीत आहे की अशा पद्धतीने म मॉर्फिंग वगैरे होतं, फोटोचं मॉर्फिंग होऊन कोणाचाही चेहरा कोणाबरोबर लावला जातो, असा नवऱ्याने संशय घेऊन आणि आता निष्कलंक असल्याचा निकाल आल्यावरही स्वीकार न करणं खूप मनाला खटकतंय. असं मी आता तुमच्या पुन्हा तुम्हाला सगळ्यांना आभार मानून इथे थांबते. धन्यवाद.